तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं एक दिवसा एक बैल मैदान मौजे मायणी येथे पार पडलं. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर आणि अजय शेट यांचा घरचा साज चिक्या आणि चित्तर पण आले होते. तर मित्रांनो, चिक्या आणि चित्तर आजच्या या एक दिवसा एक बैल मैदानामध्ये नक्की कितव्या क्रमांकाचे मानकरी ठरले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, फायनलमध्ये सुंदर अशी आठ गाड्यामध्ये लढत झाली व त्यामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना यांच्या चिक्या आणि चित्तरने पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. मित्रांनो, चिक्या आणि चित्तरला पुढील मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा व मित्रांनो, या मैदानामध्ये बाकीसुद्धा सुंदर गाड्या पळाल्या व गुलालाचे मानकरी ठरले. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास.